नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी Marathi विषय या विषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बोर्ड परीक्षा अतिशय जवळ आलेल्या आहेत आणि त्या संदर्भात या विषयांची तयारी कशी करायची या विषयीचं मार्गदर्शन आपण पाहतोय. आज पुन्हा Marathi विषयातील प्रश्न क्रमांक चौथा उपयोजित लेखन या घटकावरती हा प्रश्न अवलंबून आहे आणि यामधील प्रश्न कोणते इम्पॉर्टंट आहेत आणि ते कशा पद्धतीने विचारात घ्यायचे आहेत या विषयाची माहिती आपण विचारात घेणार आहोत. मित्रांनो, हा जो प्रश्न चौथा आहे तो एकूण 14 गुणांचा आहे. 14 गुण ह्या प्रश्नासाठी असल्याने आपल्याला त्याची तयारी परफेक्ट करता येऊ शकते, पण त्याविषयीची माहिती आपल्याला नसेल तर मात्र आपण ते व्यवस्थित करू शकणार नाही. तर हे 14 गुण जे आहेत त्यामध्ये कृती 4 अ कोणतेही 2 कृती सोडवा हा एक त्यामध्ये प्रश्न असेल 4 गुणांचा, आणि कृती 4 आ कोणत्याही 2 कृती सोडवा असा दुसरा प्रश्न 10 गुणांसाठी असेल. एकूण 14 गुण ह्या प्रश्न चौथ्यातल्या कृतींसाठी असणार आहे. तर पहिली जी अकृती आहे यामध्ये 4 गुणांसाठी 4 प्रश्न दिले जाणार आहेत, त्यापैकी आपल्याला 2 सोडवायचे आहेत. हे 4 प्रश्न कोणत्या घटकांवरती आहेत तर मुलाखत, माहितीपत्रक, अहवाल आणि वृत्तलेखन या 4 घटकांवरती 4 प्रश्न येतात, आपल्याला कोणतेही 2 सोडवायचे आहेत. आणि दुसरा जो प्रश्न आहे कृती 4 आ यामध्ये देखील 4 घटक आहेत, सेम तेच घटक आहेत, मुलाखत, माहितीपत्रक, अहवाल आणि वृत्तलेख. इथं पहिला जो अ प्रश्न आहे तो एक प्रश्न 2 गुणांसाठी, असे 2 सोडवले की 4 मार्क आहेत, म्हणून 2 मार्काचा प्रश्न आहे. आणि कृती आ जो दुसरा प्रश्न आहे त्यामध्ये मात्र सेम त्याच घटकांवरती प्रश्न आहेत, पण एक कृती 5 मार्काला, अशा 2 सोडवले की 10 गुण होतील. म्हणून तुम्हाला समजून घ्यावं लागेल की पहिल्या अ मध्ये उत्तरं कमी लिहायची आहेत आपल्याला आणि कृती चौथा आ यामध्ये मात्र थोडी मोठी जास्त असे असलेली उत्तरं लिहायचे, घटक सेम आहेत. आता मला वाटतं हे तुमच्या लक्षात आले असेल. प्रत्यक्ष पाहूयात आपण आता यामध्ये ऑक्टोबर 2021, त्यानंतर फेब्रुवारी 2022, जुलै 2022, त्यानंतर फेब्रुवारी 2023, जुलै 2023 आणि मार्च किंवा फेब्रुवारी 2024 आणि जुलै 2024 असे एकूण आत्तापर्यंत बोर्डाच्या 7 प्रश्नपत्रिका ह्या सिलेबसवर झालेल्या आहेत. या सर्व प्रश्नपत्रिका जर तुमच्याकडे असतील तर त्यामध्ये प्रश्न चौथा अ आणि आ ह्या दोघांचाही अभ्यास करा. तो कशासाठी, तर यामध्ये प्रश्न कोणते विचारले जातात हे तुम्हाला कळेल. उदाहरणार्थ ऑक्टोबर 21मध्ये जे प्रश्न विचारलेले होते त्यामध्ये मुलाखत, माहितीपत्रक, अहवाल लेखन आणि वृत्तलेख यावरती प्रश्न होते. त्यानंतर 22मध्ये अगदी सेम, जुलै 22मध्येही सेम होते, मार्च 23मध्ये आणि जुलै 23मध्ये सेम 4 घटक आणि त्याच्यावरती प्रश्न, अशा प्रकारचे स्वरूप आपल्याला त्या प्रश्नपत्रिकांमध्ये पाहायला मिळतं. मग या 4 घटकांमधले 4च्या चारही घटक तुम्हाला अभ्यासावे लागतील का? नाही. ज्यांचा अभ्यास झाला नाही त्या विद्यार्थी मित्रांनी 4चे 4 घटक आता अभ्यासात बसू नका. फक्त त्या 4मधले कोणतेही 2 घटक तुम्ही अभ्यासायचे. आणि प्रामुख्याने माझ्या असं लक्षात आलं की यामध्ये हा मुलाखत जो भाग आहे त्यावरती दरवर्षी प्रश्न विचारलाच जातो आणि दोन्हीही ठिकाणी विचारला जातो. म्हणजे अ मध्ये देखील 2 मार्काच्या प्रश्नामध्ये त्याच्यावर प्रश्न येतो आणि 5 गुणांचा जो दुसरा प्रश्न आहे आ घटकामध्ये त्याच्यावरती देखील प्रश्न मुलाखतीचा असतोच. मग मुलाखत आणि सोपा पण प्रश्न आहे मुलाखतीचा. तुम्ही एकदा मुलाखत हे प्रकरण वाचलं उपयोजित मराठीतलं तर सहज तुम्हाला उत्तरं लिहिता देखील येतील असा भाग आहे. म्हणून पहिलं सिलेक्शन आपल्याला मुलाखतीचं करायचं आहे. मुलाखतीमध्ये पुस्तक तुम्ही ओपन करून पहा, फक्त एवढे प्रश्न त्याच्यामध्ये दिलेले आहेत त्या घटकावरती. मग हे जर तुम्ही प्रश्न अभ्यासले तर नक्कीच तुम्हाला बोर्ड परीक्षेत फायदा होईल. असेच्या असे प्रश्न तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. मी थोडासा प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला आणि त्यावरून मुलाखतीत 2 गुणांसाठी कोणते प्रश्न येऊ शकतात त्याची तुम्हाला तयारी करायची ते शोधलं तर काही प्रश्न देतोय मी. प्रथम ह्या प्रश्नांचा या ठिकाणी अभ्यास करायचा. मुलाखतीचे प्रमुख हेतू तुमच्या शब्दात स्पष्ट करा.
मुलाखतीच्या प्रारंभाबाबत तुमचे मत लिहा. मुलाखतीचे प्रमुख हेतू तुमच्या शब्दात स्पष्ट करा. 4. मुलाखत घेताना घ्यावयाची काळजी लिहा. आणि 5. मुलाखतीचे स्वरूप स्पष्ट करा. 5 प्रश्न दिलेत 2 गुणांसाठी मुलाखतीवरती आधारित असलेले. हे प्रश्न तुम्हाला अभ्यासायचे आहे. याच्यामधलाच प्रश्न बोर्ड परीक्षेत असू शकेल. यानंतर दुसरा जो प्रश्न आहे 5 गुणांसाठीचा, त्यामध्ये ह्या घटकावरती कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत? तर पहिला आहे मुलाखतीची पूर्वतयारी मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. मुद्दे देतात परीक्षेमध्ये, त्या आधारे तुम्हाला ती तयारी सांगायची असते. त्यानंतर मुलाखतीचा समारोप पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. पूर्वतयारी आहे मुलाखतीची, समारोप आहे मुलाखतीचा. याचबरोबर मुलाखत ही व्यक्तीच्या कार्यकर्तृत्वाची ओळख असते हे स्पष्ट करा. दीर्घोत्तरी 5 मार्काचा प्रश्न आहे, उत्तरही तसंच अपेक्षित असतं. चौथा प्रश्न आहे, उमेदवार आतून जाणून घेणे अत्यंत गरजेचे असते हे उदाहरणासह स्पष्ट करा. मुलाखतीवरतीच आधारित असलेला हा घटक आहे. आणि शेवटचा एक प्रश्न पाहूयात, मुलाखत म्हणजे पूर्वनियोजित संवाद हे स्पष्ट करा. तर अशा प्रकारे मित्रांनो मुलाखत हा एक टॉपिक त्याच्यातला निवडा आणि त्याचे प्रश्न अभ्यासा. 100% तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. पहा, हे प्रश्न येणारच आहे. यानंतर दुसरा एक घटक तुम्हाला 4 अभ्यासावा लागेल. तर मला वाटतं अहवाल लेखन हा पार्ट त्या उरलेल्या 2 घटकांपेक्षा सोपा आहे. तर अहवाल लेखनाचा एक अभ्यास तुम्ही मुलाखतीसोबत करायचा आहे. अहवाल लेखनावरती पुस्तकामध्ये एवढे प्रश्न दिलेले आहेत, तर त्या प्रश्नांचाही आपल्याला विचार करता येईल. बोर्ड परीक्षेतल्या घटकांचा विचार करून मी अहवाल लेखनाचे प्रश्न शोधले, तर ते कोणते इम्पॉर्टंट वाटत आहेत ते पहा. प्रथम तुम्हाला ह्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आणि मग इतर प्रश्न तुम्ही विचारात घ्यायचे. पहिला प्रश्न आहे, अहवाल लेखनाची कोणतीही 2 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. दुसरा प्रश्न आहे, अहवालाची आवश्यकता तुमच्या शब्दात लिहा. 3. अहवालाचे स्वरूप उलगडून दाखवा. 4. अहवाल लेखनाची उपयुक्तता लिहा. 5. अहवालाची प्रमुख अंगे लिहा. इथे या अहवालाचे मी 2 मार्कासाठी 5 प्रश्न दिलेले आहेत. प्रथम यांचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे.
यानंतर 5 मार्कामध्ये देखील अहवालावरती प्रश्न येतो. म्हणून एक घटक मी सांगितला की मुलाखत आणि अहवाल जर तुम्ही अभ्यासले तर दोन्ही ठिकाणी तुम्हाला प्रश्न या घटकांवरती येतात आणि एका घटकाच्या अभ्यासात तुमचे 2 प्रश्न सोडून होतील. आता इथं 5 मार्कासाठी कोणते प्रश्न तयार होतात किंवा अभ्यासले पाहिजे तर ते आहेत अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. दुसरा आहे पुढील मुद्द्यांच्या आधारे अहवाल लेखनाची आवश्यकता स्पष्ट करा. एक होती वैशिष्ट्ये, दुसरे आहे आवश्यकता. तिसरा आहे अहवाल लेखनातील निपक्षपातीपणा विशद करा. चौथा आहे तुमच्या महाविद्यालयातील वृक्षारोपण कार्यक्रमाचे अहवाल लेखन करा. एखादा कार्यक्रम सांगतील त्याचाच अहवाल लिहायला देतात काही वेळेस. इथं 4च मित्रांनो प्रश्न अहवाल लेखनाच्या बाबतीतले इम्पॉर्टंट आहेत. फक्त कार्यक्रम मी इथं वृक्षारोपण घेतला आहे, तर कॉलेजमधले कुठल्याही कार्यक्रमाचं तुम्हाला अहवाल लेखन करता यायला हवं. ते पाहून घ्या कशा पद्धतीने कोणकोणते मुद्दे आहेत त्यामध्ये, त्या मुद्द्यांप्रमाणे तुम्हाला लेखन करायचे. तर चला मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा Marathi विषयातील आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेला आहे. यानंतर राहिलेल्या घटकांचाही आपण अशाच पद्धतीने विचार करणार आहोत, राहिलेल्या विषयांचाही याच प्रकारे अभ्यास करणार आहोत. त्यासाठी प्रथम चॅनल व्यवस्थित सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केला की तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येईल आणि लवकरात लवकर तुम्हाला हे व्हिडिओ पाहता येतील. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.